स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, या एका वाक्याने संपूर्ण भारतात क्रांतीचा ज्वालामुखी पेटला आणि ब्रिटिश सत्तेला खुला आव्हान देणारा एक बाणेदार नेता समोर आला. त्याचं नाव होतं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यांचं प्रेरणादायी जीवन, स्वातंत्र्य लढ्यातील मोलाचं योगदान आणि त्यांची बाणेदार भूमिका, हीच भूमिका घेणाऱ्या आक्रमक नेतृत्वाची ब्रिटिश राजवटीच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी भारतीयांना गरज होती. आणि त्यातूनच भारतीय असंतोषाच्या जनकाचा उदय झाला आणि त्याची ओळख अख्ख्या भारताला झाली. नमस्कार, मी विजया. तुम्ही बघताय KayChalalay चॅनल. आज एक ऑगस्ट म्हणजेच लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनाला आणि कार्याला उजाळा देणार आहोत. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांचे वडील गंगाधर शास्त्री हे संस्कृतचे पंडित आणि शिस्तप्रिय शिक्षक होते. बालपणापासूनच टिळक अत्यंत बुद्धिमान, स्पष्ट वक्ते आणि निर्भीड स्वभावाचे होते. त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून बी ए आणि नंतर कायद्याची पदवी घेतली. पण नोकरी किंवा वकिलाचा मार्ग न निवडता त्यांनी राष्ट्रसेवा हेच जीवनध्येय मानलं. टिळकांनी शिक्षण म्हणजे नुसती पदवी नाही तर विचारांचे शस्त्र आहे असं मानलं. त्यांनी अठराशे ऐंशी मध्ये न्यू इंग्लिश स्कूल आणि पुढे फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. शिक्षण, समाज आणि राष्ट्रप्रेम यांचा संगम त्यांनी घडवून आणला. ते म्हणायचे, शिकलेले तरुण जर जागृत झाले तर देश जगेल. पुढे टिळकांनी मराठीत केसरी आणि इंग्रजीत मराठा हे दोन वृत्तपत्र सुरू केले. या माध्यमातून त्यांनी ब्रिटिश सरकारवर टोकाची टीका केली, भारतीय लोकांमध्ये जागृती निर्माण केली आणि सामान्य माणसालाही राजकारणाचं भान दिलं. ज्यांचं आयुष्य राष्ट्रहितासाठी खर्ची घालता येत नाही त्यांचा जन्म व्यर्थ अशा शब्दात त्यांनी जनतेला प्रेरणा दिली. पण एकोणीसशे पाच साली टिळकांनी ब्रिटिश सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतली आणि पुण्यातून देशाला नवं नेतृत्व मिळालं. एकोणीसशे पाच नंतर टिळकांनी स्पष्ट केलं, आता फक्त सुधारणा नाही तर पूर्ण स्वराज्य हवं. लोकांना संघटित करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक शिवजयंती उत्सव इसवी सन अठराशे पंच्याण्णव मध्ये सुरू केला, तर सार्वजनिक गणेशोत्सव इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव मध्ये सुरू केला. या उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं गेलं, ज्यामुळे लोकांना एकत्र येऊन उत्सव साजरा करण्याची संधी मिळाली. टिळकांच्या बाणेदार भाषणामुळे सामान्य माणूसही स्वातंत्र्य चळवळीत सामील झाला. उत्सवाला सार्वजनिक रूप देऊन त्यांनी लोकांना संघटित केलं, त्यांना जागृत केलं आणि ब्रिटिश राजवटीत विरोधात लढण्यास प्रवृत्त केलं. सन एकोणीसशे साठ टिळकांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा काँग्रेसमध्ये सनदशीर मार्गाने लढणाऱ्या नेत्यांचा भरणा होता. Dadabhai Naoroji, Krishna Gokhale, S N Banerjee, A O Hume तर दुसरीकडे काँग्रेसमधील जहाल नेत्यांचा भरणा होता. त्यात बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय, बी सी पाल, अश्विन कुमार दत्त, अरबिंदो घोष, सत्यनारायण बोस या जहाल नेत्यांचा समावेश होता. त्यांनी होमरूल चळवळ सुरू केली आणि भारतभर जनजागृती केली. टिळक भारतीय असंतोषाचे जनक बनले. टिळकांना इंग्रज सरकारने सशस्त्र क्रांतीची प्रेरणा दिल्याबद्दल अटक केली. या सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय या केसरीतील रोखठोक अग्रलेखामुळे सारा देश पेटून उठला. ज्या अग्रलेखामुळे लोकमान्य टिळकांना ब्रिटिश सरकारने मंडालेची शिक्षा ठोठावली होती, तोच हा अग्रलेख. तो सहा जुलै अठराशे सत्त्याण्णव रोजी प्रकाशित झाला. त्यांना सहा वर्ष म्यानमारच्या मंडाले जेलमध्ये डांबण्यात आलं. पुढे एकोणीसशे सोळा हे वर्ष भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील एक निर्णायक महत्त्वाचे वर्ष आहे. स्वतः लोकमान्य टिळकांच्या चरित्रातील महत्त्वाचे वर्ष तर आहेच. या वर्षी टिळक साठ वर्षाचे झाले. साठ वर्षाचा टप्पा एरवी आयुष्याचा महत्त्वाचा टप्पा मानला जातोच, पण टिळकांच्या बाबतीत तो जास्त महत्त्वाचा होता. एकोणीसशे आठ साली सहा वर्षाची शिक्षा भोगण्यासाठी त्यांचे ब्रह्मदेशातील मंडाले येथील तुरुंगात रवानगी झाली. तेव्हा ते हा तुरुंगवास सोसून सहा वर्षांनी मायदेशी परततील की नाही याविषयी अनेक जण साशंक होते. पण या साऱ्या शंकांना पुरून उरून दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर टिळकांनी तो तुरुंगवास पेलला आणि सहा वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे चौदा साली ते सुखरूप स्वगृही पोहोचले. पूर्वानुभव जमेस धरता ब्रिटिश सरकार टिळकांना कोणतीही सवलत देणार नव्हतेच. त्यांचे मोठेपण वाढेल किंवा त्यांना हातपाय पसरण्यास जागा मिळेल असे काहीही होऊ द्यायचे नाही असा ब्रिटिशांनी जणू चंकच बांधला होता. टिळकांचे क्रमांक एकचे प्रतिस्पर्धी नामदेव गोपाळकृष्ण गोखले तर टिळकांच्या गावातले म्हणजेच पुण्याचेच. अशा परिस्थितीत परत उभारी घेऊन आपले गेलेले नेतृत्व प्रस्थापित करणे हे टिळकांसमोरचे खरे आव्हान होते. स्वराज्याच्या कामासाठी ही संधीच असल्याचे टिळकांनी हेरले. त्यांनी युद्ध प्रयत्नांना आपला पूर्णपणे पाठिंबा असून युद्धात भारतीय जनता ब्रिटिशांच्या मागे खंबीरपणे उभी राहील अशा अर्थाचा जाहीरनामा प्रस्तुत केला. त्यामुळे सरकार चक्रावले. कारण मुख्य म्हणजे देशाची जी मुख्य राजकीय संस्था काँग्रेस तिच्यात टिळकांना स्थान नव्हते. पण टिळकांनी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलं होतं. पण मंडेलेतील शिक्षेवेळी तुरुंगात टिळकांनी स्वतःला लिहिण्यात झोकून दिलं. तेथे त्यांनी श्रीमद भगवद्गीता कर्मयोगाचा सार असं गीता रहस्य दिलं. त्यांनी गीतेला धर्मग्रंथ नव्हे तर क्रांतीसाठी प्रेरक ग्रंथ मानलं. त्यांच्या लेखनाने पुढच्या पिढ्यातील अनेक क्रांतिकारकांना दिशा मिळाली. टिळकांचा स्वभाव कधीच गोंजारणारा नव्हता. ते नेहमी स्पष्ट बोलत आणि ठाम राहायचे. कधीही ब्रिटिशांची भीती नाही ना कोणत्याही नेत्याची चापलुसी नाही. काँग्रेसमध्ये जेव्हा नरमपंथीय आणि गरमपंथीय असा संघर्ष होता तेव्हा टिळक ठाम होते की स्वातंत्र्य नरम बोलून मिळत नाही. त्यांनी सुरेंद्रनाथ बॅनर्जी, गोखले यांच्याशी मतभेद राखले, पण राष्ट्रहितासाठी कुठल्याही दबावाला न झुकता आपली भूमिका मांडली. त्यांच्या निर्भीड शैलीमुळे जनतेने त्यांना लोकमान्य ही उपाधी बहाल केली.
पुढे एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांची तब्येत खालावली. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी ह्या महापुरुषाने अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाच्या दिवशी मुंबई बंद झाली. लाखो लोकांनी अंत्यदर्शनासाठी गर्दी केली. म्हणूनच महात्मा गांधी म्हणाले होते, टिळक हे आधुनिक भारताचे निर्माते होते. आज टिळक नसले तरी त्यांचे विचार, जिद्द आणि त्यांच्या स्वराज्याची धारणा आजही आपल्याला प्रेरणा देते. ज्याच्या एका वाक्याने क्रांती घडवली. स्वराज्य हाच माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ते फक्त नेते नव्हते, ते होते युगपुरुष. अशा भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या नेत्याला माझा शतशः प्रणाम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा KayChalalay चॅनलला.
हे KayChalalay?